नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण यापूर्वी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद या ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणाचा एक भाग पाहिला होता. आता हा दुसरा भाग या ठिकाणी सादर करतोय. तर अशा तऱ्हेने एक पुस्तक विद्रोही साहित्य सांस्कृतिक चळवळीने काढल्या माझ्या भाषणाचं 48 पानाचं पुस्तक, त्यातली 42 पानं माझ्या भाषणाचे. तर त्यातल्या काही भागाचा आपण परामर्श थोडक्यात मागच्या व्याख्यानात घेतला होता. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या ज्या लोकांनी या सगळ्या आयोजनात सहभाग घेतला त्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली होती. नंतर मग ज्या परिसरात, संभाजीनगरच्या परिसरात हे साहित्य संमेलन झालं त्या परिसरात महाराष्ट्राचा आद्य राजवंश सातवाहन याची राजधानी पैठण या गावी होती. आणि पैठणलाच गुणाढ्य नावाचा एक प्रधान होता सातवाहनांचा आणि त्यांनी बृहत कथा हा पैशाची भाषेतला पहिला एकमेव ग्रंथ रचला होता. तो आता उपलब्ध नाही, तो नष्ट करण्यात आला आणि संस्कृत भाषांतर मात्र त्याची उपलब्ध आहेत. क्षेमेंद्र आणि सोमदेव यांनी ती संस्कृत भाषांतर केली. हे दोन्ही जे विद्वान होते ते काश्मीरचे होते. आणि नंतर वसुदेव हिंदी या नावाने जैन लोकांनी त्याचं भाषांतर केलं. पुढे अनेक भाषांमध्ये त्याचीही भाषांतर झाली. मराठीमध्ये कथा सरित्सागर या नावाने एक ग्रंथ उपलब्ध आहे. अशा तऱ्हेचा हा जो ग्रंथ आहे तो नष्ट का करण्यात आला? कारण संस्कृत आणि पैशाची या दोन भाषांमधला संघर्ष त्याला कारणीभूत आहे याची चर्चा आपण केली. त्यानंतर आपण सातवाहन राजे जे होते त्यांच्या जातीबद्दलचा उल्लेख, त्याचे वाद याचा परामर्श घेतला. सातवाहनांचा उल्लेख पुराणांमध्ये शूद्र असा होतो, पण आपल्या नाशिकला जे भदावनीय लेणं आहे, त्रिरश्मी लेणं म्हणतात त्याला, भदावनीय संप्रदायाचं, तर त्या ठिकाणी जो गौतमी बालाश्रीचा शिलालेख आढळलाय त्यात एक ब्राह्मण असा सातवाहनांचा उल्लेख झाल्यामुळे डॉक्टर वावी मिराशी यांनी सातवाहन हे ब्राह्मण होते असं सांगितल्यामुळे एक वाद निर्माण झाला. आणि मिराशींच्याच महाविद्यालयात मॉरिस कॉलेजला नागपूरला श्रीधर व्यंकटेश केतकर होते आणि त्यांनी त्यांचा तो मुद्दा खोडला आणि ते नागकुळातले होते सिद्ध केलं. नागकुळातले लोक म्हणजे पिशाचे लोक आणि त्यांची भाषा पैशाची. या पैशाची भाषेपासून मराठी भाषा तयार झाली. हाही एक निष्कर्ष यातून बाहेर आला. आणि सातवाहनांच्या पैकी हाल सातवाहन नावाचा राजा होता, त्यांनी गाथा सप्तसई किंवा गाथा सप्तशती असा 700 श्लोकांचा ग्रंथ सिद्ध केला. मराठी भाषेला अभिजात दर्जा जो मिळाला तो दर्जा मिळण्याचा अतिशय महत्वाचा आधार जो होता तो हा गाथा सप्तशती हा ग्रंथ होता. महाराष्ट्रीय प्राकृतातला ग्रंथ 2000 वर्षापूर्वी रचला गेला. मराठी भाषेचा इतिहास किमान 2000 वर्षापूर्वीचा आहे हे यातून सिद्ध झालं आणि त्यामुळे अभिजात भाषा पण मराठीला हा दर्जा मिळाला. तर याचाही आपण परामर्श घेतला होता. आणि त्यानंतर मग ह्या परिसरात ज्या काही राजवटी झाल्या त्यातल्या देवगिरीचे यादव आणि यादवांच्या काळात हेमाद्री पंडित जो त्यांचा प्रधान होता, तर त्यांनी 2000 व्रत वर्षाची आहेत असं सांगणारा ग्रंथ व्रत शिरोमणी किंवा व्रतखंड चतुर्वर्ग चिंतामणी हा ग्रंथ लिहिला. आणि त्यामुळे मग बहुजन समाजाचं आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक शोषण झालं याचा आढावा आपण घेतला. आणि विशेषतः जी मंदिरं आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आढळतात त्यांची जी शैली आहे तिला भूमिज शैली म्हणतात. पण अज्ञानापोटी बहुतांश लोक, विद्वान सुद्धा, लेखक आणि इतिहासकार आणि सामान्य माणसं सुद्धा त्याला हेमाडपंथी हा शब्द वापरतात. तोही चुकीचा कसा आहे याची चर्चा आपण या ठिकाणी केली होती. आणि पैठण हे जे ठिकाण आहे त्याला दक्षिण काशी असं म्हणतात. जसं काशी किंवा वाराणसी हे उत्तर भारतातलं एक महत्वाचं केंद्र विद्वानांचं, आणि तिथे धर्मशास्त्रावर चर्चा होत असेल, त्यातून मग काही धर्मशास्त्र तयार झाले, तर त्या आज्ञांचं पालन करणं भारतातल्या बहुतांश लोकांना आवश्यक असे. तशाच प्रकारचा दर्जा हा पैठण या शहराला होता. कारण पैठण हे सातवाहनांच्या राजधानीचं शहर. त्या ठिकाणी शूद्र कमलाकर हा ग्रंथ लिहिणारा कमलाकर भट्ट आणि नृसिंह कृष्ण नरसिंह शेष यांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे तो शूद्राचार शिरोमणी, या दोन्ही ग्रंथांनी तत्कालीन राजवटीतल्या लोकांना शूद्र ठरवण्याचा जो प्रयत्न केला त्यातून छत्रपती shivaji महाराजांना सुद्धा त्रास झाला, त्यांनाही शूद्र ठरवण्यात आलं. राज्याभिषेकाच्या जे विधी झाले होते त्या विधीमध्ये व्रात्यस्तोम सारखा विधी होता आणि तो व्रात्यस्तोम विधी हे ठरवतो की shivaji महाराज हे शूद्र होते. ते गागा भट्टांनी सुद्धा shivaji महाराज शूद्र होते हे मान्य केलं. नंतर त्यांच्यावर संस्कार करून त्यांना क्षत्रियत्वाचा जो दर्जा देण्यात आला त्याला कारणीभूत व्रात्यस्तोम विधी, त्याचा परामर्श आपण घेतला. अशाच प्रकारचे अनेक साहित्यिक विद्वान जे बहुजन समाजातले होते त्यापैकी गृत्समद नावाचा जो ऋषी होता त्याला अत्री ऋषी कसे अपमानास्पद वागवलं. आणि व्रात्य शब्दाचा अर्थ काय? व्रात्य म्हणजे कष्ट करून जगणाऱ्या लोकांचा समूह, आणि त्या समूहात राहणाऱ्या समूह राहणाऱ्याला व्रात्य म्हणायचे. आणि व्रात म्हणजे अशा लोकांचा समूह. नाहम अन्य कृतेन भोज्यम असं गृत्समद म्हणतो आपल्या गणेश पुराणात त्याचं हे वाक्य आलंय. म्हणजे आपण दुसऱ्याच्या कष्टावर जगता कामा नये. प्राये प्राये जीवांश, आपण प्रयत्न केला पाहिजे, आपण कष्ट केले पाहिजे, आपण आपलं अन्न निर्माण केलं पाहिजे.
अशा प्रकारे शेतकरी वर्गातल्या समाजाला हीन लेखलं गेलं, पण ऋग्वेदाचं दुसरं मंडल त्याच्या नावाने आहे. याचा अर्थ साधारणतः 3500 वर्षापूर्वी रचलेल्या ऋग्वेदामध्ये तो एक अतिशय विद्वान अभ्यासक म्हणून मान्यता पावला होता आणि त्या काळात वर्णव्यवस्था नव्हती. पुढल्या काळात वर्णव्यवस्था निर्माण झाल्यावर त्याला शूद्र ठरवलं गेलं. याचा आढावा आपण घेतला. आणि विशेषतः वर्णव्यवस्थेचा उल्लेख जेव्हा येतो तेव्हा आपल्याला ऋग्वेदाचं जे 10वं मंडल आहे, ज्यात पुरुष सूक्त आहे, त्या पुरुष सूक्तामध्ये चातुर्वर्ण्याची संकल्पना पहिल्यांदा आली आहे. पण तिचं मूळ इराणमध्ये आहे. इराणमध्ये आपल्या कामानुसार विशिष्ट समूहाची विभागणी करण्याची प्रथा होती. पुढे ती बंदिस्त झाली आणि त्यातून वर्णव्यवस्था ही बंदिस्त झाली. एका वर्णातून दुसऱ्या वर्णात जाण्याची व्यवस्था राहिली नाही. श्रीधर व्यंकटेश केतकरांनी म्हटलंय की वर्णव्यवस्थेचा इतिहास लिहिता येत नाही, कारण वर्ण क्षत्रिय असो ब्राह्मण असो, प्रामुख्याने क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, त्यातलं क्षत्रियत्व हे सत्ता प्राप्तीकरिता फार आवश्यक असे, तर ते कुणाला द्यायचं याचा निर्णय ब्राह्मण लोक घेत असत. म्हणजे हे कायमस्वरूपी अशी व्यवस्था नसल्यामुळे वर्णाचा इतिहास लिहिता येत नाही, पण जातींचा इतिहास लिहिता येतो, असं श्रीधर व्यंकटेश केतकर म्हणतात. केतकर हे मराठी भाषेत समाजशास्त्र हा विषय आणणारे पहिले विद्वान आणि त्यांनी अशा त्यामुळे त्याला मराठीचे प्राध्यापक तर होतेच, पण सोबत समाजशास्त्राचे हे पहिले लेखक म्हणून त्यांना तो बहुमान मिळाला, म्हणून त्यांच्या मताला महत्व आहे. पुढे मग हेमाद्री पंडित याच्या कृतीबद्दल जे राजवाडे वगैरेंनी जे मतं व्यक्त केली की त्याच्यामुळे महाराष्ट्र हा मागासला गेला, रामदेवरायाची राजवट नष्ट झाली आणि जे श्रीमंत होते, जमीनदार होते ते गरीब झाले आणि ब्राह्मण मात्र समृद्ध झाले. तर याला कारणीभूत असलेल्या हेमाद्री पंडिताबद्दल विद्वानांनी काय वेगवेगळी मतं मांडली आहे त्याचा परामर्श आपण घेतला होता. देवगिरी हे जे साम्राज्य किंवा राज्य होतं रामदेवरायाचं, त्याला दौलताबाद हे नाव जे पडलं ते मोहम्मद तुगलकामुळे. मोहम्मद तुगलक हा लहरी होता असं म्हटलं तर लहरी मोहम्मद, वेडा मोहम्मद त्याला म्हणतात. दिल्लीवरून त्यांनी ही राजधानी देवगिरीला म्हणजेच आताच्या दौलताबादला आणली होती. दौलताबाद आता तालुक्यातलं ठिकाण सुद्धा नाही, तिथे रामदेवरायाचं राज्य होतं आणि त्याच्यात त्याच परिसरामध्ये पैठणला हे सातवाहनांचं राज्य होतं. अतिशय महत्वाचा हा प्रदेश आता तो थोडासा बाजूला पडला आहे, तालुक्याचं गाव सुद्धा ते नाही आहे. हा परामर्श आपण घेतला. आणि आताची परिस्थिती काय आहे तर आता त्या सगळ्या परिसरामध्ये ब्राह्मणी प्रभुत्व वाढत चाललेलं आहे, त्यामुळे पुन्हा शूद्रांची पिछेहाट होते आहे आणि हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद निर्माण करण्याचं जे केंद्र आहे ते आजचं संभाजीनगर झालेलं आहे. हाही परामर्श आपण घेतला. आणि जी न्यायव्यवस्था आहे ती सुद्धा कशी विकली गेली आहे त्यामुळे आणि शिक्षण व्यवस्था जी आहे ती सुद्धा विकली गेली आहे, त्यामुळे जे बहुजन समाजाचं नुकसान होणार आहे त्याचा आढावा घेताना विद्यापीठ अनुदान आयोगाने अलीकडे मी ह्या 2-3 वर्षांपूर्वी एक 3 ते 5 वर्ष होत आहेत, आता यावर्षी 5 वर्ष होतील, एक महत्वाचा निर्णय घेतला की सिंधू संस्कृतीचं नाव बदलून सरस्वती संस्कृती ठेवायचं.
आणि ही सरस्वती म्हणजे काय, की ज्या ठिकाणी ऋग्वेद किंवा इतर ग्रंथ त्याची रचना झाली ती सरस्वती नदीच्या काठावर, म्हणून सरस्वती नाव ठेवायचं. म्हणजे सरस्वती नदी भारतात कुठेही नाही, तिला शोधण्याचे जे प्रयत्न झाले ते असफल झाले आहेत. ती अफगाणिस्तानमध्ये हेलमंड नावाची नदी आहे, ती म्हणजे सरस्वती नदी आहे, कारण तिचं जे पर्शियन नाव आहे ते हरकवती आहे. याही मुद्द्याचा परामर्श या ठिकाणी घेतला होता. म्हणजे सिंधू संस्कृती जी मुळात आर्यपूर्व भारतीय लोकांची होती, मूल निवासी लोकांची होती, तिच्यावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करण्यात ज्या संघ परिवारांनी मोठा एक प्रवाह सुरू केला विचारांचा आणि प्रामुख्याने चळवळ सुरू केली, त्यात त्यांना कितपत यश आलं त्याचा आढावा घेतला होता. तर अशा अनेक महत्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा यापूर्वी केली आहे. आणि सरस्वतीच्या विषयीचं संघीय संशोधन कशा प्रकारचं आहे, एकीकडे ते आपल्या वारशावर डल्ला मारतायत, दुसरीकडे संविधान बदलण्याच्या भाषा बोलतायत. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी या भारताचे प्रधानमंत्री होते तेव्हा संविधानाच्या फेरविचारासाठी एक समिती नेमली होती, कोट्यावधी रुपये त्या समितीवर खर्च झाले. अरुण जेटली त्याचे प्रमुख होते, ते सुद्धा कायदे पंडित होते, त्यांनाही कळलं नाही की बा संविधानाचा फेरविचार करता येत नाही. संविधानाच्या कलमामध्ये दुरुस्ती करता येते पण फेरविचार करता येते ती व्यवस्था नाही आहे संविधानात, ते संसदेला सुद्धा अधिकार नाही आहे. पण संसद जी चालते संविधानानुसार, त्यामुळे संसदेनुसार संविधान बदलणार नाही हे त्यांना कळायला इतका वेळ लागला. आणि गेल्या 2 वर्षांमध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या काही सांसदांनी मोठ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला बहुमत द्या म्हणजे आम्ही संविधान बदलवू अशा प्रकारचा प्रचार केला होता. त्याचा उलट परिणाम झाला आणि भारतीय जनता पार्टीची पिछेहाट झाली. तर हा जो प्रकार आहे हा जेव्हा संविधानाची रचना होत होती त्याही काळात चालू होता. सरसंघचालक जे होते गोळवलकर, हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे संघचालक, तर ते संविधानाला आपलं संविधान नाही असं म्हणत होते. हे गोधडी आहे, अनेक राज्यातल्या अनेक देशातल्या संविधानाची नक्कल आहे, म्हणून ही टाकून देण्यासारखी आहे, भारतीय संस्कृतीचं प्रतिबिंब त्यात उमटलं नाही, अशा प्रकारची तक्रार करून जेव्हा संविधान समितीची भाषणं किंवा बैठका चालू होत्या तेव्हा प्रेक्षक गॅलरीतून संघाच्या लोकांनी पत्रकं काढली होती, पत्रकं फेकली होती आणि त्यावर मग पुढे बंधन आलं की या लोकांना प्रवेश द्यायचा नाही. या सगळ्या गोष्टीचा परामर्श या भाषणाच्या या दुसऱ्या भागात आपण घेत आहोत. आणि नंतर महत्वाचा जो भाग आहे संविधानाच्या निर्मितीचा, त्याबद्दल भागवत जे आताचे सरसंघचालक आहेत त्यांनी केलेली विधानं आणि त्याचे परिणाम, आणि आता पिछाड झाल्यावर म्हणजे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी पिछाडीवर गेल्यावर त्यांनी आम्ही घटना बदलवणार नाही, संविधान बदलवणार नाही, यावरून संविधानाचं मंदिर बांधू अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. मंदिर बांधणं म्हणजे त्याचं दैवतीकरण करणं, कदाचित संविधानाची मूर्ती त्या ठिकाणी निर्माण होईल, तिचा पूजाविधी होईल, आरत्या सुद्धा होतील आणि एखादा विद्वान संघीय विद्वान संविधान पुराण नावाचं पुराण लिहिल आणि त्या पुराण लिहिणाऱ्याला एखादा मोठा साहित्य क्षेत्रातला पुरस्कार मिळू शकतो, अगदी म्हणजे साहित्य अकादमीचा अवॉर्ड मिळू शकतो किंवा भारतीय जे सर्वोच्च जो आहे ज्ञानपीठ पुरस्कार मिळू शकतो किंवा नाही काही मिळालं तरी पद्मश्री पुरस्कार मिळू शकतो. अशा प्रकारचं एक वास्तव या ठिकाणी मी सांगितलं होतं.
आणि ज्या भाजपच्या लोकांनी यापूर्वी केलेली वक्तव्य ती चुकीची कशी होती त्याचाही परामर्श घेतला. म्हणजे आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरात काय काय घडत आहे याचा आढावा या निमित्ताने घेतला. आणि संविधानाला विरोध असण्याचं एक महत्वाचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित जाती जन्मले होते आणि दलितांनी लिहिलेलं संविधान आपलं नाही, पण मनुस्मृतीवर आधारलेलं संविधान रचण्याच्या घोषणा काही लोकांनी केल्या, तशा प्रकारचं संविधान सुद्धा केलं. आणि अलीकडे मला वाटतं 3 फेब्रुवारीच्या दरम्यान कुंभमेळा सुरू असतानाच जे साधू संत आहे, जे स्वतःला सनातनी वगैरे म्हणवतात, त्या लोकांनी स्वतःहून रचलेलं संविधान हे लागू करू आणि ते मनुस्मृतीवर आधारलेलं असेल अशा प्रकारची घोषणा केली होती. त्याचाही परामर्श या ठिकाणी घेतला. अशा तऱ्हेने संविधान विरुद्ध मनुस्मृती हा संघर्ष आहे. म्हणजे मनुस्मृतीचं दहन केलं तर तेव्हा RSSच्या लोकांनी वाराणसी किंवा त्या परिसरामध्ये संविधानाचं दहन केलं. आणि आज मनूचा पुतळा ज्या ठिकाणी आहे जयपूरच्या उच्च न्यायालयाच्या बाहेर, तर तो पुतळा एका ऋषीचा आहे. म्हणजे मनु हा ऋषी होता असं त्यांना म्हणायचं आहे, किंवा मनूनी मनुस्मृती लिहिली नाही हे विद्वान म्हणतात, ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं, कारण मनु हा राजा होता, क्षत्रिय होता. पण मनुस्मृतीच्या प्रत्येक अध्यायात भृगु प्रोक्तम, भृगुनी सांगितलेला मानवशास्त्र आहे अशा प्रकारचा विचार मांडला. याचा अर्थ भृगु कुळातल्या, भृगु गोत्रातल्या लोकांनी मनुस्मृतीची रचना केली म्हणून त्यांनी भृगु ऋषीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला. ह्या वास्तवावर या ठिकाणी प्रकाश टाकण्यात आला. आणि सगळ्यात शेवटी आपण वर्षानुवर्षे दोन समाजातले संघर्ष पाहतो, एक उच्चवर्गीय आणि एक कनिष्ठवर्गीय. तर हे जे वर्ग आहे हे वर्ग जातीनी निश्चित झालेले आहेत. वर्ग ही संकल्पना साम्यवादी संकल्पना आहे आणि ती आर्थिक पायावर आधारलेली आहे. म्हणजे गरीब आणि श्रीमंत हे दोनच वर्ग आहेत असं शहीद भगतसिंग म्हणायचे. बहुतांश साम्यवादी लोक आजही म्हणतात की दोनच वर्ग आहेत, पण भारतात ही वर्गव्यवस्था वेगळ्या रूपात आहे. जात नावाची जी व्यवस्था आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जात या व्यवस्थेला बंदिस्त वर्ग म्हटलं. वर्ग या संकल्पनेत खालच्या वर्गाला वरच्या वर्गात जाण्याची व्यवस्था असते. चातुर्वर्ण्याच्या ज्या तत्वज्ञानाची मांडणी करणाऱ्या ग्रंथांमध्ये असंच म्हटलंय की खालच्या वर्णातला माणूस वरच्या वर्णात जाऊ शकतो, पण असा भारताच्या इतिहासात कधी आढळलेलं नाही आहे. चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशः हा गीतेतला श्लोक सांगतो की मी म्हणजे कृष्णाने स्वतः चातुर्वर्ण्य निर्माण केलं गुण आणि कर्मावर आधारित. पण ही घोषणा सुद्धा फसवी आहे आणि त्यामुळे एका वर्णातून दुसऱ्या वर्णात जाण्याची सोय नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की चातुर्वर्ण ही अशी इमारत आहे ज्या इमारतीला पायऱ्याच नाहीत, एका मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर जाता येत नाही, अशी बंदिस्त व्यवस्था आहे. पुढे त्याला जातीचं रूप आलं. अर्थात चातुर्वर्ण्यापासून किंवा वर्णव्यवस्थेपासून जाती निर्माण झाल्या नाही, तर व्यवसायावरून जाती निर्माण झाल्या, याबद्दलचा एक विश्वास या ठिकाणी व्यक्त केला होता. त्यामुळे जो सांस्कृतिक संघर्ष आहे तो जातीय संघर्ष आहे. त्याला क्लासिकल मासिकल असं नाव मी साधारणतः 30 वर्षांपूर्वी दिलं होतं. ह्या सांस्कृतिक संघर्ष अनेक क्षेत्रात आहे, कलेच्या क्षेत्रात आहे, तत्वज्ञानाच्या क्षेत्रात आहे, धर्माच्या क्षेत्रात आहे.
एकंदर आपल्या आचार विचार आणि सण उत्सवाच्याही क्षेत्रात आहे, पूजाविधीच्याही क्षेत्रात आहे. म्हणून या संघर्षाचं स्वरूप जे आपण समजून घेतलं पाहिजे आणि ते समजलं तर या संघर्षाला आपल्याला टोकदार करता येईल किंवा ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांचा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करता येईल. अशा प्रकारचा विचार या भाषणाच्या शेवटी मी मांडला होता. आणि या क्लासिकल मासिकल या संघर्षाचं स्वरूप जे आहे तर अभिजात आणि बहुजात, ज्याला मराठीमध्ये अभिजात आणि बहुजात म्हणता येईल, आणि भाषेच्या क्षेत्रात तो संघर्ष कसा आहे, ते स्वरूप कसं आहे. मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असला तरी ज्या मराठीला तो मिळाला आहे ती मराठी भाषा ही सदाशिव पेठेतल्या, पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या ब्राह्मणांच्या घरातली बोली आहे. फार पूर्वी, साधारणतः 40 एक वर्षांपूर्वी सुहासिनी लद्दू यांनी एक ग्रंथ लिहिला होता, मराठीच्या प्रमाण भाषेचे स्वरूप. आणि या ग्रंथामध्ये मराठी भाषा जी आता प्रमाण भाषा म्हणून स्थिरावली आहे ती पुणेरी ब्राह्मणांची भाषा आहे, बोली भाषा आहे. आणि त्याला कारण त्यांनी असं सांगितलं होतं सुहासिनी लद्दूनी की जेव्हा इंग्रज सरकारचं शिक्षण विभाग, शिक्षण खातं तयार झालं, ते त्याचं कार्यालय मुंबईला होतं. मग त्यांनी मराठी भाषेत ग्रंथ निर्माण करायचे तर कुठल्या मराठी भाषेत, तर मुंबईची मराठी भाषा ही संमिश्र स्वरूपाची आहे, म्हणून तिच्यात न करता सदाशिव पेठेतल्या, पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या ब्राह्मणांच्या बोलीत करावं असा निर्णय त्यांनी घेतला. कारण तेव्हा बहुतेक शिकलेले लोक, ग्रंथकार जे होते ते सगळे पुण्यातले सदाशिव पेठेतले ब्राह्मण होते, म्हणून त्यांच्याच भाषेतलं व्याकरण तयार झालं, त्यांच्या भाषेत शब्दकोश तयार झाला, त्यांच्याच भाषेत पाठ्यपुस्तकं तयार झाली, त्यांच्याच भाषेत वृत्तपत्र निघालीत आणि शासन व्यवहारात ती भाषा स्थिरावली. जी बोली भाषा अशा तऱ्हेने प्रसार माध्यमाचं एक कारण ठरतं, माध्यम ठरतं आणि दुसरी गोष्ट राज्यभरात ती वापरली जाते, तिला प्रमाण भाषेचा दर्जा मिळतो. हे एक वास्तव आहे. तर या वास्तवानुसार आजची जी मराठी भाषा आहे, ज्या मराठी भाषेत आपण बोलतो किंवा वाचतो किंवा लिहितो, ती सदाशिव पेठेतली ब्राह्मणांच्या घरातली बोली आहे. म्हणून इतर बोली ज्या आहेत, जसं वऱ्हाडी बोली आहे, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि वाशिम हे 5 जिल्हे वऱ्हाडचे, त्या भागात वऱ्हाडी बोली आहे. विदर्भाचा जो नागपूर, वर्धा, हिंगणघाट हा तालुका आहे, पण गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा आणि गोंदिया ह्या जिल्ह्यांमध्ये जी बोलली जाते तिला नागपुरी बोली म्हणतात, तिचं वेगळं स्वरूप आहे. त्यातल्या चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात आणि भंडारा आणि गोंदिया या 4 जिल्ह्यांमध्ये झाडीपट्टी त्या भागा म्हणत असल्यामुळे झाडी बोली नावाची बोली बोलली जाते. किंवा कोकणामध्ये कोकणी आहेत, मराठवाड्यात मराठवाडी आहे, पुण्यात पुणेरी बोली आहे, सातारी, कोल्हापुरी याही काही बोली आहेत, खानदेशामध्ये खानदेशी आणि अहिराणी या बोली आहेत. या बोलीचं काय स्थान असेल अभिजात भाषेच्या या दर्जामध्ये, असा एक प्रश्न या ठिकाणी विचारला गेला होता. आणि यामुळे पुणेरी ब्राह्मणाच्या बोलीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल इतर भाषांवर अन्याय होईल, म्हणून अभिजात आणि बहुजात असा भाषिक संघर्ष सुद्धा पुढे उभा राहिला आहे, असा एक विचार या ठिकाणी मांडला होता. आणि हा जो आजचा जो परिसर, आजचा जो काळ आहे, त्या काळामध्ये देशभर धार्मिक उन्माद वाढलेला आहे. धार्मिक उन्मादामुळे हिंदू मुस्लिम ते दोघीच निर्माण झाले काही कारण नसताना. राजकारणाच्या सोयीसाठी, राजकीय पोळी भाजण्याकरता, गठ्ठा मतं मिळण्याकरता हिंदूंचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न जे लोक करतायत ते कसं नुकसान करतायत. आणि हा जो भाग आहे हा भारताच्या गंगा जमुनी संस्कृतीला छेद देणार आहे. तर असाच प्रकार 50 वर्षांपूर्वी होता, वारंवार हे झालेलं आहे, पहिल्यांदा होते असं नाही. तर 50 वर्षापूर्वी मला एक कविता सुचली होती, ती कविता या भाषणाच्या शेवटी आहे, ती या ठिकाणी म्हणतो आणि थांबतो. कविता अशी आहे: थांबवा आक्रोश सारा, थोपवा आवर्तने, थांबवा आक्रोश सारा, थोपवा आवर्तने, पेटवा आयुष्य सारे, जोडण्या लाखो मने. आज बाहूंना विसावा आपुल्या देऊ नका, तटतटा तुटतील सारी कालची ती बंधने. व्यर्थ डांगोरा नको हा आसवांचा आपुल्या, मित्र हो विसरू नका लाखो जीवांची क्रंदने. जाती धर्माच्या पताका आपुल्या मिरवू नका, जागव्या हृदयात आपुल्या एकटेकी स्पंदने. खोल सारे शब्द आता बोल कर्मालाच आहे, पाऊले टाका प्रीतीची फुलविण्याला जीवने. थांबवा आक्रोश सारा, थोपवा आवर्तने, पेटवा आयुष्य सारे, जोडण्या लाखो मने. अशा प्रकारची कविता सांगून मी माझं भाषण संपवलं. या ठिकाणी आपण थांबूया, कारण अतिशय महत्वाच्या विषयावर आपण चर्चा केली आहे आणि बहुतांश भाग जो आहे तो भाषणाचा या ठिकाणी समाविष्ट केला आहे. दोन भागातले भाषण आज संपते आहे. तर आपण हे ऐकता आहात त्याबद्दल आपले आभार आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.